नागपूरमध्ये स्फोटानं हादरलेला आहे. आपण बघू शकता, 9 कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे अशी माहिती आलेली आहे आणि 9 कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. नागपूरच्या बाजारगाव सोलर कंपनीत मोठा स्फोट झालेला आहे, ही बातमी समोर येत आहे. या स्फोटात किमान 9 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाजारगाव येथील सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत स्फोट झालेला आहे. सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीचा कास्ट बूस्टर प्लॅन्टमध्ये पार्किंग करत असताना हा स्फोट झालेला आहे. स्फोटानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचलेला आहे. मृतांचा आकडा वाढू शकतो. स्फोटातील 3 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देण्यात येत आहे. तर अप्पर पोलीस अधीक्षक या घटनेबाबत संदीप पखाले म्हणाले की या कारखान्यात मोठ्या प्रमाणात दारुगोळा व रसायने असल्याने जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. या स्फोटाची नेमकी तीव्रता अद्याप समोर आलेली नाही. मृतामध्ये 6 पुरुष आणि 3 महिलांचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. नागपूर अमरावती रोडवरील बाजारगाव ही कंपनी असून प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी 9 वाजता सुमारात या स्फोट झाला असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरच्या बाजारगावात सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला. सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीच्या कास्ट बूस्टर प्लॅन्टमध्ये पॅकिंग दरम्यान हा स्फोट झाला. सध्या अधिक मृतकामध्ये युवराज चरोडे, उमेश्वर मचिकरे, मीता उईके, आरती सहारे, श्वेताली मारबते, पुष्पा मानापुरे, भाग्यश्री लोणारे व रुमिता उईके व मोसम पटले असल्याचा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.